नमस्कार. आपण उद्या सॉरी एक सप्टेंबरसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार चारशे पंच्याऐंशी ते चोवीस हजार पाचशे हा एक रजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार पाचशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, चोवीस हजार चारशे पंच्याऐंशीच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रजिस्टन्स झोनच्या खूप खाली आहे आणि ऑप्शन चेनप्रमाणे जो सपोर्ट आहे तो चोवीस चारशेला सपोर्ट आहे. या ठिकाणी सपोर्ट आहे, म्हणजेच याचाच अर्थ मार्केट चोवीस चारशेपर्यंत डाऊन येऊ शकतं आणि तिथं तिथून रिव्हर्ट होऊ शकतं. आणि जर मार्केट डाऊन ट्रेंड कंप्लीट व्हायचं असेल तर चोवीस चारशे क्रॉस होणं, ब्रेक होणं गरजेचं आहे. चोवीस चारशे ब्रेक झाल्यानंतर मार्केट अजून डाऊन होऊ शकतं. आणि सपोर्ट जो आहे मार्केट सॉरी सर जो रेजिस्टन्स आहे मार्केटला तो चोवीस हजार सहाशेपर्यंतचा रेजिस्टन्स आहे. मार्केट वरती चोवीस हजार सहाशेपर्यंत जाऊ शकतं जर मार्केट अपट्रेंड असेल तर. त्यानंतर बँक निफ्टीसाठी एक सप्टेंबरसाठी लेवल आहे त्रेपन्न हजार आठशे एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या त्रेपन्न हजार आठशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, त्रेपन्न हजार आठशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे एक सप्टेंबरसाठी ऐंशी हजारचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट ऐंशी हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा, ऐंशी हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा. ऐंशी हजार हा एक सायकोलॉजिकल अंक आहे, खूप महत्त्वाचा अंक आहे. मार्केट इथून ट्रेंडिंग कोणत्या पद्धतीने होणार आहे ते आपल्याला समजून येईल. तर ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायची आहे आणि येणारी बॅच आपली अकरा सप्टेंबरपासून चालू होते, दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे आणि आपण अठरा दिवसाचा कोर्स आहे, यामध्ये आपण दहाव्या दिवसापासून प्रत्येक स्टुडंटला ट्रेड करायला सांगतो इंडिपेंडंटली, जेणेकरून आपण इंडिपेंडंट आपली बॅच संपल्यानंतर तो स्वतःहून ट्रेड घेईल याकडे आम्ही पूर्ण लक्ष देतो आणि त्या पद्धतीने आपण आपल्या कोर्सकडे पाहू शकता. जर आपलं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच तुम्ही जर प्रॉफिट कमवत असाल तर कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.